रोहनची एक महिनाभर शाळा बुडवून खास त्रिशाला सांभाळायला न्यायचो मी, कारण कसं की ती बाबा रडतीय, उन्हात काम करू देणार नाही म्हणून. काल हिनं मारली ना, तो सरळ म्हणायला लागला मी काय येणार नाही, मला जायचंय शाळेत. आता कळतंय एकेकाला बरोबर, आता तिथं बांधायचं कसं आणि काढायचं कसं हे बरोबर कळतंय. काल त्याला मारलं किती, मारल्याच्या नंतर तो रुसून लय लांबपर्यंत चलत आलता म्हण. मग तिथं आमच्या गावातला एक माणूस होता, त्यानं बाईकवर जात होता, त्यानं म्हटलं इकडं कुठं फिरायला, म्हणून त्यानं परत वाट लावलं म्हण तिथून. काल जवळच होतो ना आम्ही, गावाच्या जवळच. मग तो म्हणायला लागला मी काय येणार नाही, तुमचं तुम्ही सांभाळा, नाही तर काय करा, माझी शाळा बुडली आहे महिनाभर, मी काय येणार नाही. आता तो काय येतच नाही. आणि आता तुला समजतंय बरोबर तिथं कसं पोरीला सांभाळायचं आणि कसं काम करायचं ते तुझं तू बघायचं. हा खा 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 खा. त्रिशा काय खाती तू दाखव. शाबू शाबू दे की मग आत्याला मागते. का फरसन नाही ते, शाबू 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 नाही शाबू. चुप आहे पागल, हे चुप, हे चुप. बटाटा, हा बटाटा चिप्स. आता तिचं काय, तिला का नाही आता बरोबर कळतंय तिथं कसं सांभाळायचं आणि कसं नाही. पोरग सरळ सरळ म्हणतंय शाळा बुडली आहे माझी एकतर, मी काय येणार नाही. हम्म. आणि तिकडं काय तिच्या आईबापाची कदर करण, तू नीट बोलणार असं तुम्ही तुम्ही म्हणताय. काल मला सगळ्यांच्या कमेंट आवडल्या की असं नाही करायला पाहिजे वहिनीनं पण, जिथं त्याच्या नवऱ्याची अपमान होतोय तिथं तिला पण असं समजा वाटायला पाहिजे की आपण कसं जायचं त्या दारात, ते तिनं पण समजायला पा हवं म्हणून. आणि मला कमेंट काय आलेली की रात्रीचा वाढदिवस होता, रात्री जाऊन सकाळी यायला काय होतंय, सकाळी अशी धावपळ असते, आता पटकन उरकून निघायचं असतंय आणि मग कधी येऊन आम्ही कधी उरकणार होतो. आता बाईकवर पिशवी अडकवली बघा आम्ही, तयारी झाली आमची निघायची. त्या तरी धावपळीत कुठं भांडे धो ही धो काय राहिलेलं असते ते काम करायला लागले ते. मला लय म्हणजे लय टॉर्चर क करायला लागले सध्याला ती. कसं आहे माहिती आहे का, मी पण जास्त बाबा झालतं आपलं वादविवाद कसं तर मिटले, आता सुरळीत चाललंय म्हणून तिला काही बोलत नाही, तर ती पण जरा जास्तच फायदा घेते.
दोन दिवस झालं मी काय खायना ना पिना. काय तसं वाटतंय खायना पिना, पण मी पण बाहेर खातो आपलं मस्तपैकी. माझ्याकडं तसंच असतंय, मग मला भूक सहन होत नाही. आता काल तिनंच लेकराला मारून तीच मला म्हणते की मी काय म्हटलं, रोहन कुठं जर गेला ना तर तुला दाखवतो, तो घरी वगैरे निघून असा गेला ना मग तुला दाखवतो. तर अ, साईडचा तो आमचा पोरगा म्हणला अ, वहिनीला जावा की आणा म्हणून. तर काय म्हणती, मी तेवढ्यात बोललो, हिला नाही आणू दे, जाऊ दे त्याला कुठं जायचंय ती, तू जर तो जर गेला मग हिला दाखवतो. तर त्याला म्हणती तो जर गेला तर मी पण तिकडं जाऊन तशीच विहिरीत उडी मारणार असं. मग ती धमकी नाही तर काय आहे. एक त्याला असा गापमनी बुक्का हाणला. आता पण तिची तयारी चालू आहे. आज तिची फजिती आहे माझ्या हातात. पण आज मी पण काय पोराकडं पोरीकडं लक्ष देणार नाही. वय आणला दाखव, हा लागला माग सकाळपासून, वही संपली माझी, वही घेऊन द्या. हाईट लय वाढायली त्या दोघांची, वाढा ना त्याची वाढते. जा जा नीट हा, मग बस की गप. काय तर उगाच डोकावट. तिथं पण काम करून करून नेमकं पाणी प्यायला प्यायला वगैरे बसलं की लगेच रडाय सुरू करे. मग अ, पोरगा असा रडायला लागला, बाकमनी गुदा हाणला त्याला. ते काय चालू आहे माहितीये का, ते तिकडं न पाठवल्यामुळं चालू आहे तसं, बाकी काय नाही. मग धमक्या देणं, पुन्हा कुजबूर करणं, सतत किरकिर करणं घरात, मग भांडणं काढायचं, ह्या असं उद्योग चालू आहेत तिचे. किती दिवस करते ती पण मी बघणारच. नको तिथं खा. जो आत्या काय म्हणते, आत्या काय म्हणते बघ, आत्या आत्या बोलवते तुला, आत्या बोलवते, आत्या बोलवते, ऐक तो, तो पुढं बघ ग. हा गेला तो. आत्या काय म्हणते, पप्पी दे म्हणते, आत्याला पप्पी दे की. ऐ श्रावणीला पुन्हा हाक दे, आत्याला पप्पी दे. आत्या हो म्हणावं, आत्याला पप्पी दे, आत्याला गोड गोड पप्पी दे. आ आ शाबास.
चाल मग दारो बाटी खाऊ तू.
जी खाऊन जा की रे मग काय तर, हा खाऊन जा की. काय आर्यन, आर्यन नाही, त्याला मारू नको. हा त्याला मारू नको म्हटलं, त्याला मारू नको.
हे काय माहित आहे का की अं, बारकाला आगाव आहे, मोठ्याच्या मागच लागतोय मग सारखं. आता आठवतंय आज तुला, रोहन पाणी घेऊन ये, रोहन त्रिशाला खांद्यावर बसवून ने, रोहन असं कर तसं कर.
काय बघ.
काल त्यालाच मारून मारून पुन्हा अजून वर्ण म्हणती काय तू विहिरीत पडून जीव देते म्हणून. एवढा वैताग आलाय तुला या घराचा. आज कळतंय बघ तुला, तुझी पोरगी आणि तू तिकडं बघायचं. आपल्याला तर हाक पण द्यायची नाही आणि आपल्याला एक शब्द पण बोलायचा नाही.
हम्म.
काल जर ते आला मारली नसती तू तर तो कशाला बरं असा राहिला असता शाळेत ना. महिनाभर शाळा बुडवली त्याची तू, तुझ्यामुळं सगळं झालंय.
माझ्यामुळं.
हा, मग काय,
हम्म.
मग मी नेतो काय त्याला? तुला करमत नाही तू का त्या तुझ्या सोयीचं बघती तू. तो आला की तुला पुरीचं टेन्शन येत नाही ना, निवांत खाऊन काम करता येतंय म्हणून करते तू.
हम्म. खाऊन काम करते का?
हम्म.
तुम्हाला लागत नाही खायला.
मी तीन दिवस झालं तुझा अन्न पाण्याला हात लावलाय, खायनाच गेलोय मी.
हा. कुत्र आईचं.
तुझं ते खाणं पिणं आपल्याला काय नको. त्रिशा तू चुप बस की. जा उतर, निघ निघ निघ. आईला उतरत पण नाही जात पण नाही, काय किरकिर लावती पोरगी. उतर. चल आत्याला पप्पी दे एक, चल आत्याला पप्पी दे की. त्रिशा आत्याला पप्पी दे ग. हा दे दे दे. आता आज दिवसभर असंच हात फिरवत बसते हा.
हम्म.
माझी सोना असं करायचं, माझी सोना ग म्हणायचं तिला. काळी पडली पोरगी नुसतं उन्हात. येऊ नको राहा घरी, मी एकटा जातो म्हटलं की नाही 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 नाही, ती सगळ्याच्या आधी तयार होते. आह. चला क- काकाला बायकाला. आयु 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 आती. I love you बच्चा. आ, तू पप्पा म्हणायचं ग, I love you पप्पा म्हणायचं, I love you पप्पा. चल जाऊ आता, बस गाडीवर चल.